मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. अखेर रात्री 10 वाजता महाराष्ट्राच्या राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार जाहीर झाला. महाराष्ट्रामध्ये खाते वाटप अखेर जाहीर. वेगवेगळ्या महाराष्ट्रातील जवळजवळ 42 मंत्र्यांना खाते वाटप. राज्यातील कोणत्या मंत्र्यांना कोणती खाती, मित्रांनो घेऊया सर्वात मोठा आढावा. राज्याचं 2024चं विधानमंडळाचं मंत्रिमंडळाचा विस्तार बघूया सविस्तर यादी. पहिले तीन नाव येत आहेत. देवेंद्र फडणवीस गृहमंत्री, एकनाथ शिंदे नगरविकास व गृहनिर्माण मंत्री आणि त्यानंतर अजित पवार अर्थमंत्री. ही महत्त्वाची खाती यांच्याकडे देण्यात आली आहेत. त्यानंतर चंद्रशेखर बावनकुळे महसूल मंत्री, राधाकृष्ण विखे पाटील जलसंपदा मंत्री, चंद्रकांत पाटील उच्च व तंत्रशिक्षण मंत्री, गिरीश महाजन जलसंपदा मंत्री. ही अतिशय महत्त्वाची खाती सध्या या चार महत्त्वाच्या नेत्यांकडे देण्यात आली आहेत. त्यानंतर गणेश नाईक वनमंत्री, मंगल प्रभात लोढा कौशल्य विकास मंत्री, जयकुमार रावल विपणन व प्रोटोकॉल मंत्री, पंकजा मुंडे पर्यावरण व पशुसंवर्धन मंत्री. हे भाजपचे अतिशय ज्येष्ठ नेते आहेत, यांना हे वाटप झाले. अतुल सावे ओबीसी विकास मंत्री, अशोक उईके आदिवासी विकास मंत्री, आशिष शेलार माहिती व तंत्रज्ञान मंत्री आणि शिवेंद्रसिंह राजे भोसले सार्वजनिक बांधकाम मंत्री यांना हे खातं दिलं गेलंय. जयकुमार गोरे ग्रामविकास मंत्री, संजय सावकारे वस्त्रोद्योग मंत्री, नितेश राणे मत्स्य व बंदरे विकास मंत्री, आकाश फुंडकर कामगार मंत्री. ही नावे महत्त्वाची आहेत. त्यानंतर शिंदेगटाची नावे बघूया आपण. महत्त्वाची बातमी, शंभूराज देसाई पर्यटन मंत्री, संजय शिरसाट सामाजिक न्याय मंत्री, प्रताप सरनाईक परिवहन मंत्री, भरत गोगावले रोजगार हमी मंत्री यांना हे पुन्हा खातवाटप जाहीर झालंय. त्यानंतर पुढची नावं येत आहेत, त्यामध्ये गुलाबराव पाटील पाणी पुरवठा मंत्री, दादाजी भुसे शालेय शिक्षण मंत्री, संजय राठोड मृदा व जलसंधारण मंत्री, उदय सामंत पुन्हा एकदा यांच्याकडे उद्योग मंत्री हे खातं दिलं गेलेलं आहे. त्यानंतर पुढची यादी येते. हसन मुश्रीफ वैद्यकीय शिक्षण मंत्री, धनंजय मुंडे अन्न व नागरी पुरवठा मंत्री, दत्तात्रय भरणे युवा व क्रीडा मंत्री, आदिती तटकरे महिला व बालकल्याण मंत्री यांना या खात्यांचं वाटप झालंय. माणिकराव कोकाटे कृषी मंत्री, नरहरी झिरवाळ अन्न व औषध प्रशासन मंत्री, मकरंद जाधव पाटील मदत व पुनर्वसन मंत्री, बाबासाहेब पाटील सहकार मंत्री. ही महत्त्वाची खाती सध्या आज रात्री वाटप झालेली आहेत. त्यानंतर राज्यमंत्री बघूया. माधुरी मिसाळ सामाजिक न्याय व वैद्यकीय शिक्षण मंत्री, आशिष जयस्वाल वित्त व नियोजन कृषी, पंकज भोयर गृह शालेय शिक्षण, मेघना बोर्डीकर आरोग्य व पाणीपुरवठा मंत्री. सगळे भाजपचे नेते आहेत. त्यामध्ये नंतर आता शेवटचे दोन म्हणजेच महत्त्वाचे राज्यमंत्री ते आहेत इंद्रनील नाईक, उद्योग सार्वजनिक बांधकाम मंत्री, योगेश कदम, गृह शहर महसूल मंत्री. मित्रांनो, ही महाराष्ट्रातील सर्वात महत्त्वाची 42 खाती वाटप आज संध्याकाळी झाली आहेत. आपल्याला काय वाटतं या खात्यांबद्दल? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. कोणाला कोणती खाती चांगली आहेत हे देखील आपण सांगू शकता. धन्यवाद.